तुला माझ्यापेक्षा चांगली पोरगी भेटेल पप्प्या. आयुष्याची राख रांगोळी करू नको, दारू पिऊ नको, रस्त्यावरती लोळू नको, गटरीत पडू नको, आयुष्यात काहीतरी चांगलं कर. माझ्या बापाने तर निर्णय घेतलाय, सरकारी नोकर आहे, चांगला पगार आहे त्याला आणि त्याला कळता कामा नाही आपलं प्रेम होतं, लपड होतं, गावात कुणाला सांगू नको. एक लक्ष ठेवू, आपलं प्रेम आज अमर राहणार आहेत. माझ्या बापाला तू चुकीचं सिद्ध कर, मोठा माणूस बन, या जगातला मोठा माणूस बन आणि माझ्या बापाला चुकीचं तू ठरव, त्यावेळेस मग आपलं प्रेम आज अमर राहील. मित्रांनो, चुना लावणं, अखिल भारतीय चुना लावण्याच्या संघटनेच्या अध्यक्ष ह्या मुली आणि मुलं असतात. शेवटी जाताना एक वाक्य म्हणतात आणि ते वाक्य एवढं डेंजरस आहे मित्रांनो, प्रत्येक रिलेशनशिपचा एंड असतो तो, तो म्हणजे तुला माझ्यापेक्षा कोणीतरी चांगलं भेटेल. मित्रांनो, वर्षानुवर्ष जे चालत आलेलं रिलेशनशिप असतं त्याच्यामध्ये लोक जे असतात, अपेक्षा असते लोकांची की आपला दोघांचा शेवट हा होणार आहे. म्हणजेच काय, लग्न होणार, काय काय असे स्वप्न बांधतात की मुलं होणार, चांगलं आम्ही सुखात राहू, असे मोठमोठे स्वप्न पोरं बघतात. परंतु या पोरांना हे माहिती नसतं की आपल्याला लागणार आहे चुना. आणि ह्या चुन्या फॅक्टरीच्या अध्यक्ष ज्या असतात त्या मुलं आणि मुली असतात. आणि याच्यामध्ये जे शब्द हे मुलं मुली बोलतात, तुला माझ्यापेक्षा कुणीतरी चांगला भेटेल. मित्रांनो, हा जो शब्द आहे तो प्रत्येक रिलेशनशिपचा एंड करतोय आजकालच्या या युगामध्ये. आणि हा शब्द किती घातक झालेला आहे याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. माझं नाव आहे विकास आणि स्वागत आहे तुमचं Khar Bolto, कारण आपण खरंच बोलतो मित्रांनो. मित्रांनो, एखादा रिलेशनशिप सुरू झालं, पहिल्यांदा दोघांना समज नसते की आपल्याला हे करायचं आहे का ना. मित्रांनो, प्रेम असतं, प्रेम कोणासोबत पण होऊ शकतं, परंतु ही ज्यावेळेस सुरू होतं, प्रेम सुरू होतं मित्रांनो, बोलणं होतात, गप्पा होतात, मैत्री होते, चांगलं एकदम दोघं जण रमून जातात त्या ह्याच्यामध्ये. दोन दोन तीन तीन वर्ष रिलेशनशिप चालतात, काही काहींचे शारीरिक संबंध ह्याच्यातनं घडून येतात, सगळ्या गोष्टी याच्यामध्ये होतात. आणि मित्रांनो, एक दिवस असा येतो की घरचे जे असतात, मुलीचे असो या मुलाचे असो, ते मुलाला व मुलीला स्थळ बघायला सुरू करतात. कारण काही काही जण सेटल झालेले असतात, काही काही जण बेरोजगार असतात, तरी देखील आता मुलाचा बार उडवणं गरजेचं आहे लग्नाचा, असं त्यांना वाटतं. आणि ह्याच्यामध्येच मित्रांनो, ज्या वेळेस प्रेयसीला प्रियकर सांगतो की माझं लग्न ठरणार आहे, तुला चांगलं कोणीतरी भेटेल, त्यावेळेस मित्रांनो या केसेसमध्ये तर जास्त करून मुली ज्या असतात त्या मुलांना म्हणतात की माझ्यापेक्षा तुला कोणीतरी चांगलं भेटेल. आता ह्याच्यामध्ये जर बघितलं मित्रांनो, एखादा मुलगा चांगला जरी असेल, स्वभावानी जरी असेल, तरी मुलांना असं वाटतं की हे जे आहे, तुला माझ्यापेक्षा चांगलं कोणीतरी भेटेल, हे त्या मुलीच्या मनामधनं आलंय किंवा त्या मुलाच्या मनामधनं आलेलं आहे. मुलं जे असतात मित्रांनो, चांगला हुंडा भेटेल, पैसा भेटेल या अपेक्षेने अक्षरशः शेवटला मित्रांनो, शेवटपर्यंत जे रिलेशनशिप, जे प्रेमसंबंध चालत आलेले आहेत त्यांचा सत्यानाश करतात, नायनाट करतात. आणि मित्रांनो, ज्या मुलीसोबत दोन दोन तीन तीन वर्ष सोबत आहेत, त्या मुलीला रामराम ठोकून शेवटी जाऊन एका अशा मुलीसोबत लग्न करतात जिच्याबद्दल त्यांना काहीही माहिती नाही किंवा त्या मुलींना या मुलाबद्दल काही ते माहिती नाही. आणि मित्रांनो, सगळ्यात जास्त तर हे मुलींच्या केसमध्ये होतं, कारण सर्वसामान्य गोरगरिबीतले मुलं असतात काही काही ह्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये जे असतं, गोरगरिबीतले मुलं हे मुली जे असतात त्यांना डायरेक्टली येऊन म्हणतात की अ, माझ्या घरच्यांना तू आवडत नाही आहेस, तू कामधंदा नाही करत, अ, तू अ, कुठल्याही गोष्टी नाही करत, त्यामुळं तुला माझ्या घरचे पसंत करत नाही आहेत. अशा गोष्टी मुली सांगतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जरी चांगला असेल, पैशाने वगैरे वेल असेल, परंतु तो गावात राहतोय आणि या मुलीला शहरातल्या मुलासोबत लग्न करायचं असेल, तर त्या मुलासोबत गेम करणं हे मुली स्टार्ट करतात. मुली या गेममध्ये असं खेळतात की मग त्या मुलाला पूर्णपणे स्वतःचाच विश्वास शेवटपर्यंत द्यायचा आणि म्हणायचं, माझं तुझ्यावरती प्रेमच आहे, आपण शेवटपर्यंत सोबत आहोत, तू टेन्शन घेऊ नको, मी त्याच्यासोबत त्याची झाले म्हणून काय झालं, माझं प्रेम तर तूच आहे. यांसारख्या बडाया मारतात मित्रांनो. एखाद्या मुलीला कन्व्हिन्स करायचं असलं तर ती करू शकते, परंतु याच्यामध्ये जर बघितलं मित्रांनो, त्या मुलीनं पूर्णतः त्या मुलांना सांगून टाकलेलं असतं, असं हे बिहेव करतात की मी तुझ्यावरती आत्तासुद्धा प्रेम करते, परंतु माझे घरचे ऐकत नाहीत, माझे वाडवडील ऐकत नाहीत, त्यामुळं त्यांचा जो नकार आहे त्या नकारामुळं मी तुझ्यासोबत रिलेशनशिपमध्ये राहू शकत नाही किंवा आपण पुढे जाणार नाही, लग्न करणार नाही आहे. कारण मित्रांनो, त्या मुलीला व मुलाला एक ऑप्शन भेटलेला असतो, जो त्या मुलापेक्षा भारी असतो, जो चांगला पैसा कमवत असो. एखादी मुलगी असेल, ती दुस- दिसायला सुंदर असेल किंवा ती पण चांगल्या जॉबवरती असेल. ऑप्शनला रिप्लेसमेंट ज्यावेळेस भेटते त्यावेळेस जाऊन हा डायलॉग निघतो, तुला माझ्यापेक्षा चांगलं कोणीतरी भेटेल. हे सर्वजण हे प्रत्येक रिलेशनशिपमध्ये येतात मित्रांनो. आणि याच्यामध्ये जो साधा मुलगा असतो किंवा साधी मुलगी असती ती स्वतःचं आयुष्य बरबाद करून घेतात. मुली ज्या असतात त्या मरून जातात ह्याच्यामध्ये. काही काही जणी फास घेतात, काही काही जण असंच ह्याच्यामध्ये डिप्रेशनमध्ये जाऊन वेडे होतात आणि काही काही मुलं दारू, व्यसनाच्या, सिगरेटच्या याच्यामध्ये आहारी जातात आणि स्वतःचं आयुष्य बरबाद करून घेतात मित्रांनो. परंतु ह्यांना हे समजत नाही की आपण ज्यावेळेस रिलेशनशिपमध्ये येतोय, एखाद्या रिलेशनशिपमध्ये आपण आहोत, तर एक लक्षात ठेवा, जर होत नसेल तर त्या गोष्टी करू नका, शेवट करू नका. जर तुमच्यामध्ये हिंमत असेल तर शेवट करा त्याचा. आणि एक लक्षात ठेवा, स- ज्या पण गोष्टी समोर येतील आईवडिलांना सांगा, ट्रान्सपरन्सी ठेवा, सर्व गोष्टी लोकांना सांगा की आमचं आमचं असं आहे. आणि ह्या सर्व गोष्टी जर मंजूर असतील तरच रिलेशनशिपमध्ये राहावा, नाही तर राहू नका. आई वडील जे सांगतील त्यांच्या मर्जीने लग्न करा. ज्या अरेंज मॅरेजच्या पद्धती आहेत त्या अजूनही आपल्या देशामध्ये चालू आहेत, त्या बंद नाही झाल्या, परंतु कुठल्या मुलाचं व मुलीचं आयुष्य बरबाद करू नका, जेणेकरून पुढे जाऊन त्यांना अक्षरशः आयुष्याची बरबादी सहन करावं लागेल. कारण मित्रांनो, याचं जे नुकसान असतं ते छोटं नसतं. मुलं जे जे एक एक तर लक्षात ठेवा, जे खंबीर असतात त्यांना काय वाटत नाही, निर्दयी असतात ते मुलं, ते विषय सोडून देतात. परंतु ज्या मुलांनी जीवाला लावून घेतात ते स्वतःच्या जीवाचं बरं वाईट देखील करू शकतील. करू शकतात म्हणजे काय करत आलेले आहेत. ह्या सर्व गोष्टी करण्याआधी दहा वेळा विचार करा की आपण काय करतोय. हा प्रेम म्हणजे खेळ नाहीये. प्रेम जर केलं तर कंटिन्यू ठेवायची हिंमत करा. म्हणजेच ते प्रेम पूर्णतः निभवायचा प्रयत्न ठेवा. डोक्यामध्ये ठेवा की आम्ही ह्या सगळ्या गोष्टी पार पाडू. परंतु खरकट्यावाने अर्ध सोडलंय आणि सोडून गेलंय सगळं आणि त्यांना ते सगळं टाकून द्यावं लागतं आपल्याला. या गोष्टी करू नका. करायचं तर हिमतीने करा, आईवडिलांना विश्वासात घ्या, मला आवडतो या सगळ्या गोष्टी करा. अरेंज मॅरेज जर करत असाल तर उत्तमच, काहीच टेन्शन नाही, आईवडिलांच्या मर्जीने होत आहे. परंतु असंच करून कुणाला फसू नका, फितू नका की माझं याच्यावरती प्रेम आहे, माझं याच्यावरती प्रेम नाही आहे, तुला अंधारात ठेवते, मी दुसऱ्याशी लग्न करते, आपण रिलेशनशिपमध्ये येऊ. ह्या सगळ्या गोष्टी करायची गरज नाही आहे मित्रांनो. कारण एक कर्मा असतो ना, तो कर्मा रिटर्न बॅक मारतो कधी ना कधी आयुष्यामध्ये. आपल्याला एवढा घाण त्रास होतो त्या गोष्टीचा की मुलं जे असतात, जे सुधारले ते सुधारले, जे मेले ते मेले. आणि सगळ्यात केस सेन्सिटिव्ह गोष्ट आहे, एखादी मुलगी जर एखाद्या मुलावरती प्रेम करत असेल आणि एखादा मुलगा जर एखाद्या मुलावरती प्रेम करत असेल तर ह्या केस सेन्सिटिव्ह गोष्टी असतात. ह्याला मस्करी बनवू नका, रिलेशनशिप रिलेशनशिपच्या नावाखाली घाणेरडीगिरी करू नका. आणि काही जरी असेल तर ट्रान्सपरन्सी ठेवा, आईवडिलांना सांगा, स्वतःच्या सगळ्या गोष्टी सॉल्व्ह करा नक्कीच मित्रांनो. परंतु एक लक्षात ठेवा, तुला माझ्यापेक्षा कोणीतरी चांगली भेटेल असं ज्या मुली म्हणतील किंवा मुलं म्हणतील त्यांना पहिले सडका, त्यांना तिथं मारा, त्यांच्या ढुंगणावरती लाथ घाला. कारण त्याला एवढं माहिती नव्हतं, दोन वर्ष तो रिलेशनमध्ये होता, त्याला एवढं कळलं नाही का की मी तुझ्यासोबत प्रेम करतोय म्हणल्यावरती मला दुसरं कोणीतरी पाहिजे नाहीये, मला तूच पाहिजे. त्यामुळं तो तिथं उभारला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. नक्कीच तुम्हाला पण कोणीतरी चांगलं भेटेल.